मी माझ्या बायकोला रोज शिव्या दिल्या, मारहाण केली, अपमान केला. तिला नेहमी म्हणायचो, तू काळी आहेस, तुला पाहिलं की मला उलटी येते. एक दिवस ती काहीही न बोलता घर सोडून निघून गेली. आणि तेव्हाच 20 दिवसांनी माझी नोकरी गेली, घरही विकावं लागलं. एका हॉटेलमध्ये जाऊन वेटरला पाणी मागितलं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, विहान नावाचा एक तरुण होता. त्याचा चेहरा पाहून कोणीही त्याचं कौतुक केल्याशिवाय राहू शकत नसे. तो उंच, देखणा आणि स्मार्ट होता. केसांना नेहमी स्टाईल करून ठेवायचा, फिट कपडे घालायचा आणि सारखा आरशात स्वतःकडे बघायचा. त्याला स्वतःच्या रूपावर आणि व्यक्तिमत्वावर प्रचंड गर्व होता. तो नेहमीच विचार करायचा, माझी पत्नीही माझ्यासारखीच असावी, मॉडर्न, स्मार्ट, शिकलेली आणि अतिशय सुंदर. त्याचे मित्रही म्हणायचे, अरे तू तर एकदम हिरो दिसतोस, तुझी बायकोही तुझ्यासारखीच असायला हवी. विहानच्या डोक्यात साधेपणाला काहीच किंमत नव्हती. त्याला वाटायचं, सुंदरता म्हणजे फक्त चेहऱ्याचीच. एक दिवस त्याच्या आई-वडिलांनी त्याच्यासमोर एका मुलीचं मागणं आणलं. आई म्हणाली, विहान बेटा, आम्ही तुझ्यासाठी एक मुलगी पाहिली आहे. खूप चांगलं घराणं आहे. विहानच्या मनात उत्सुकता होती. घराणं चांगलं आहे, पण मुलगी कशी असेल? माझ्या स्वप्नातील असेल का? मॉडर्न, सुंदर, शिकलेली असेल का? त्याने विचारलं, आई, ती दिसायला कशी आहे? शिकलेली आहे का? आई थोडी थांबून म्हणाली, ती 10वी पास आहे. सुंदर नाही, पण मनाने फार चांगली आहे. नाव आहे पूजा. हे ऐकून विहानच्या चेहऱ्यावर नाराजी आली. आई, ही कसली मुलगी? मला तर ग्लॅमर, मॉडर्न बायको हवी होती. आईने हळुवारपणे सांगितलं, बेटा, सुंदरता चेहऱ्यात नसते, ती मनात असते. पूजा मनाने खूप चांगली आहे. वडीलही म्हणाले, शिक्षण थोडं कमी आहे, पण समजदारी फार आहे. आयुष्यासाठी तेच पुरेसं असतं. विहान विरोध करत राहिला, पण आई वडिलांनी नकार मानलाच नाही. शेवटी सामाजिक जबाबदारीमुळे त्याने होकार दिला आणि त्याचं लग्न झालं. लग्नानंतर पूजा साडी नेसून, केसात गजरा घालून थोड्या घाबरलेल्या पण प्रेमळ चेहऱ्याने घरात आली. ती हळू आवाजात म्हणाली, विहानजी, मी प्रयत्न करेन की तुम्हाला कधी तक्रार करण्याची वेळ येऊ नये. विहान रागाने म्हणाला, पहा पूजा, नाटक माझ्यासमोर करू नकोस. तू माझी पसंती नाहीस. फक्त आई-बाबांच्या हट्टामुळे लग्न झालं. पूजा काहीही न बोलता शांत राहिली. डोळ्यात अश्रू होते, ओठावर तक्रार नव्हती. दिवस पुढे जात होते. पूजा रोज लवकर उठून घर आवरायची, जेवण बनवायची, कपडे इस्त्री करायची. विहानचं प्रत्येक काम ती मनापासून करायची. पण विहानचा स्वभाव बदलला नाही. तो नेहमी तिला टोमणे द्यायचा, तुझी विचारसरणी किती मागासलेली आहे. तुला पाहून पार्टीत जायची देखील लाज वाटते. तुला कपडे नीट घालता येत नाहीत. पूजा गप्पच राहायची. एक दिवस ऑफिसची पार्टी होती. विहानने पूजाला घेऊन जायचं ठरवलं. पार्टीत सगळ्या बायका वेस्टर्न ड्रेसमध्ये होत्या. पूजा मात्र साडीत होती. विहानने मित्रांना म्हटलं, पहा, माझी बायको जणू 90च्या दशकातून थेट इथे आलीय. सगळे हसले. पूजा शांतपणे म्हणाली, तुम्ही म्हणाला होता ही फॅमिली पार्टी आहे, म्हणून मी साडी नेसली. विहान मोठ्या आवाजात, तुला सांगून काही उपयोग नाही. तू माझ्या लेव्हलवर कधीच पोहोचणार नाहीस. पुन्हा सगळे हसले. रात्री घरी आल्यावर पूजाने काही न बोलता एक चिठ्ठी लिहिली आणि दुसऱ्या दिवशी घर सोडून गेली. चिठ्ठीत लिहिलं, विहानजी, मला सुरुवातीपासून माहीत होतं की मी तुमची पसंती नाही. पण मी रोज प्रयत्न केला. कदाचित मी अपयशी ठरले, पण स्वतःला हरवू इच्छित नव्हते. मी निघते, मला माफ करा. विहानला थोडं हलकं वाटलं. चांगलं झालं, आता मी माझ्या मर्जीने जगू शकतो. तो आपल्या मित्रांसोबत फिरू लागला. ऑफिसच्या सुंदर मुलींशी हसत खेळत राहिला. पूजाला पूर्णपणे विसरला. काही महिन्यांनी त्याने ऑफिसमधल्या मॉडर्न, सुंदर संगीता नावाच्या मुलीशी लग्न केलं. सुरुवातीला आयुष्य रंगीन होतं, पण पहिला धक्का, आई-वडिलांचा अपघातात मृत्यू. एक महिना होत नाही तोवर दुसरा धक्का, नोकरी गेली. सुरुवातीला संगीता सांभाळत होती, पण लवकरच म्हणाली, विहान, मी तुझ्या समस्या रोज ऐकू शकत नाही. मी तुझ्यासाठी काही सोशल वर्कर नाही. मी इथून निघते. आणि ती तिचं सामान घेऊन निघून गेली. घर विकावं लागलं. बँक अकाउंट रिकामं झालं. विहान पूर्णपणे एकटा पडला. कुठेच नोकरी भेटत नव्हती. आता त्याला त्याच्या चुकीची जाणीव होऊ लागली. पूजासोबत जे वाईट वागलो, तिचा जणू तळतळाट लागला. एक दिवस पावसात भिजत तो चहाच्या टपरीजवळ बसला होता. त्याला अचानक पूजा आठवली. घरी जाऊन जुनं अल्बम काढलं. लग्नाच्या दिवशीची पूजाची हलकी स्मित असलेली फोटो. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. किती मूर्ख होतो मी. जी मुलगी माझ्यासाठी सगळं करत होती, तिला मी कधी समजलोच नाही. नोकरीच्या शोधात तो एक नवीन रेस्टॉरंटमध्ये गेला. मिठास. आत गेला आणि थबकला. साडीतील आत्मविश्वासाने भरलेली एक स्त्री लोकांना आदेश देत होती. हलका मेकअप, डोळ्यात तेज. ती होती पूजा, पण आता पूर्ण बदललेली. विहान हळू आवाजात म्हणाला, पूजा. ती थांबली. स्मितहास्य करत, नमस्ते, कसे आहात विहान? विहानच्या डोळ्यात पाणी आलं. मी माफी मागायला आलोय पूजा. तुझ्याशी खूप वाईट वागलो. तू माझी कल्पनेपेक्षा खूप चांगली होतीस. आता कळलं, मला जे हवं होतं ते गरजेचं नव्हतं. गरज होती त्या व्यक्तीची, जी खरंच माझ्यासाठी होती. पूजा हळू आवाजात म्हणाली, तुमच्या अपमानाने मला मोडलं नाही, तर घडवलं. मी तुम्हाला माफ केलं, कारण तुम्ही चूक मान्य केली. हेच पुरेसे आहे. विहान, इथे काही छोटं-मोठं काम असेल तर मला नोकरी मिळेल का? पूजा, काबिलियत असेल तर मेहनत करावी लागेल आणि प्रामाणिक राहावं लागेल. विहान म्हणाला, मी आता प्रत्येक काम मनापासून करेन. तिथूनच विहानची नवी सुरुवात झाली. तो मेहनत करू लागला, सगळ्यांशी नम्रतेने वागू लागला. काही महिन्यात तो रेस्टॉरंटचा विश्वासू कर्मचारी बनला. एक दिवस ग्राहकाने विचारलं, सर, मॅनेजर मॅडम तुमच्या कोण लागतात? विहान हसत म्हणाला, आधी त्या माझ्या सर्वात मोठी चूक होत्या आणि आता माझी सर्वात मोठी प्रेरणा आहेत.
खरी सुंदरता चेहऱ्यात नसते, ती विचारात असते. साधेपणा कधीच कमजोरी नसते, ती अशी ताकद असते जी माणसाला वेळ आल्यावर पर्वतासारखं मजबूत बनवते. चुकीची जाणीव होऊन ती मान्य करणारा माणूसच खराखुरा माणूस असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक देखील करा. धन्यवाद.